नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज सर्व विद्यार्थ्यांकरिता एक आनंदाची बातमी असणार आहे. जी जाहिरात आपण वाट बघत होता, पशुसंवर्धन आयुक्तालय मधील ज्या विविध पदाकरिता जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. यामध्ये जे महत्वाचं पद आहे पशुधन पर्यवेक्षक ज्याला किंवा आपण ज्याला सहाय्यक पशुधन विकास अधिकारी जे पद आहेत, एमपीएससी मार्फत पण दोन हजार सातशे पंच्याण्णव क्लास वन गट अ पदाच्या जाहिरात दोन हजार सातशे पंच्याण्णव पशुसंवर्धन मंत्र्यामार्फत ही घोषणा करण्यात आली होती. लगेचच पंधरा दिवसामध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती मिळणार आहे, त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर डबल अकॅडमी मध्ये अक्षय तृतीया आणि महाराष्ट्र दिनानिमित्त जी ऑफर ठेवण्यात आली होती त्याचा लास्ट डेट आहे पाच मे दोन हजार पंचवीस. यामध्ये तुम्ही तुम्हाला कोणतीही बॅच अगदी दोन हजार रुपयामध्ये परचेस करता येणार आहे. वन इयर व्हॅलिडिटी राहणार आहे. यामध्ये कोणकोणत्या पशुधन पर्यवेक्षक असेल, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेविका, त्यानंतर अंगणवाडी आहे, मुख्य सेविका अंतर्गत A N M, J N M, staff nurse आहे, रेल्वे भरती, कोणतीही बॅच तुम्हाला सगळ्या सरळ सेवेच्या बॅच ग्रुप सी आणि ग्रुप डी च्या अवेलेबल आहेत. नवी मुंबईमध्ये पण पशुधन पर्यवेक्षक करिता जागा निघालेल्या आहेत. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन हा नंबर आहे. आपण यावरती कॉल किंवा व्हॉट्सअप करायचा आहे, तुम्हाला इन डिटेल इन्फॉर्मेशन देण्यात येणार आहे. आपला जास्तीचा वेळ न घेता जे अपडेट आलेले आहे तुमच्यापर्यंत ती पोहोचवण्याचा प्रयत्न असणार आहे. यामध्ये पशुसंवर्धन विभागामध्ये एकूण तीन हजार पदे रिक्त आहेत. या संदर्भात काय माहिती दिलेली आहे, राज्य शासनाने पशुसंवर्धन विभागातील गट संवर्गातील पशुधन विकास अधिकारी पदभरतीची जाहिरात काढलेली आहे. ओके, किती पद आहे ते दोन हजार सातशे पंच्याण्णव हे पदे क्लास वन च्या असल्या कारणाने कुठनं भरली जाणार आहेत, एमपीएससी मार्फत भरली जाणार आहे. त्याचा फॉर्म भरण्याचा कालावधी पण सुरू झालेला आहे. तसेच मात्र या पदाला सहाय्यक असलेले गट ब गट क, बघा काय म्हणतायत, गट ब संवर्गातील सहाय्यक पशुधन विकास अधिकारी तसेच पशुधन पर्यवेक्षक आपल्याला दिसत असेल, पशुधन पर्यवेक्षक गट क यांची तब्बल तीन हजार पदे रिक्त आहेत. अनेक पदे रिक्त असल्याने कामकाज करताना विभागाला मोठी कसरत करावी लागत आहे. मनुष्यबळाअभावी ज्या वेगवेगळ्या आरोग्य केंद्रामध्ये जे पशुधन आरोग्य पशूंचं आरोग्य केंद्र आहे त्या ठिकाणी मनुष्यबळांची मोठ्या प्रमाणामध्ये कमतरता जाणवत आहे. यामध्ये आपण बघू शकता पदभरतीची जी प्रक्रिया आहे सुरू झालेली आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत एमपीएससी पशुधन विकास अधिकारी, महाराष्ट्र पशुसंवर्धन गट सेवा गट संवर्गातील पदभरतीची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. त्या अंतर्गत पशुसंवर्धन विभागात पशुधन विकास अधिकारी या संवर्गाचे दोन हजार सातशे पंच्याण्णव, मी जे सांगितले तुम्हाला दोन हजार सातशे पंच्याण्णव पदे भरली जाणार असून यासाठी एमपीएससी कडून एकोणतीस एप्रिल म्हणजे मागच्या महिन्यातच फॉर्म भरणे सुरू झाले, तर एकोणीस मे या कालावधीत अर्ज मागविण्यात आलेले आहेत. तर पशुधन विकास अधिकारी पाठोपाठ पशुधन विकास अधिकारी गट ब आहे, सहाय्यक पशुधन विकास अधिकारी आहे. त्यानंतर ग्रामीण भागात पशुसंवर्धन विभागाचे काम योग्य रीतीने, गतीने आणि पूर्ण क्षमतेने होण्यासाठी विभागातील पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय तसेच त्याच्या अधीन असलेल्या क्षेत्रीय कार्यालयातील पशुधन विकास अधिकारी पद महत्वाचे आहे. सुधारित आकृतीबंध जाहिरात प्रसिद्ध होण्यापूर्वी जो आकृतीबंध तयार केला जातो नंतर त्याला मंजुरी मिळली जाते. आकृतीबंधानंतर पशुधन विकास अधिकारी संवर्गात एकूण चार हजार चौऱ्याऐंशी पदे मंजूर आहेत. तसेच त्यापैकी सद्यस्थितीत एक हजार आठशे शहाऐंशी पदे भरलेली असून किती पदे भरली जाणार आहेत? दोन हजार सातशे अठ्ठ्याण्णव पदे रिक्त आहेत, एवढी पदे भरली जाणार आहेत. तसेच एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अखेर आठ पदे सेवानिवृत्त होणार आहेत, सेवानिवृत्तीमुळे रिक्त होणार आहेत. पुढे काय दिलेलं आहे आपण बघूया. यामध्ये बघू शकता आपण सर्व काही इन्फॉर्मेशन. एकूण दोन हजार आठशे सहा गावे आठशे सहा पदे रिक्त होणार आहेत. याची दखल घेत पशुसंवर्धन मंत्री माननीय पंकजाताई मुंडे यांनी पशुधन विकास अधिकारी संवर्गातील पदे भरण्याचा योग्य तो निर्णय घेतलेला आहे. आता सद्यस्थिती आपण बघू शकता, पशुधन पर्यवेक्षक जे आपल्याला महत्वाचं आहे, जे टेक्निकल पद आहे, सरळ सेवेचं आहे, ज्याकरिता आपण तयारी करताय आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचा कॉल येत होता, कधी अपडेट देताय का सर, कधी येणार आहे, किती पद रिक्त आहेत, मंजूर झालेली आहेत, आम्हाला त्या संदर्भात माहिती द्या. तर या संदर्भात रिक्त पदांची जी सद्यस्थिती आहे, पशुधन पर्यवेक्षक याचे एकूण सात हजार चार हजार सातशे पन्नास पदे मंजूर झालेली आहेत, भरलेली आहेत दोन हजार एकशे वीस पदे आणि त्यापैकी रिक्त पदे आहेत दोन हजार सहाशे तीस. गट क ज्याला यामध्ये पशुधन विकास अधिकारी दोन हजार सातशे अठ्ठ्याण्णव जे पद आहेत रिक्त होते त्याची जाहिरात एमपीएससी मार्फत आलेली आहे. पशुधन विकास अधिकारी गट ब चे तीनशे एकावन्न मंजूर आहेत, एकोणनव्वद भरलेली आहेत, त्यापैकी दोनशे बासष्ट ची जाहिरात येणे बाकी आहे. तर तुम्हाला ही जी अपडेट आलेली आहे न्यूजपेपरला त्या संदर्भात एक माहिती असणं गरजेचं आहे, कारण नवी मुंबईमध्ये पण पशुधन पर्यवेक्षकच्या जागा निघालेल्या आहेत. अजून वसई विरारमध्ये आहे, कल्याण डोंबिवली असेल, ठाणे या महानगरपालिकेमध्ये पण व ज्या जागा आहेत पशुधन पर्यवेक्षक गट क च्या भरल्या जाणार आहेत. त्यामुळे तुम्हाला योग्य ती तयारीला तयारीला लागायचं आहे. Technical plus non technical batches आपल्याकडे अवेलेबल आहेत पशुधन पर्यवेक्षक करिता. ओके, त्याचे बेसिक पासून क्लासेस स्टार्ट झालेले आहेत. नोट्स, ई बुक नोट्स असतील, टेस्ट सिरीज या मध्ये तुम्हाला फ्री मध्ये अवेलेबल होणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असेल, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. तर या ऑफर तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. ऑफरची लास्ट डेट पाच मे आहे, म्हणजे आपल्याकडे फक्त तीन दिवसाचा कालावधी शिल्लक आहे. दोन हजार रुपयामध्ये तुम्हाला वन इयर व्हॅलिडिटी असणार आहे आणि याकरिता पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन या मोबाईल क्रमांक आहे यावरती आपल्याला संपर्क करायचा आहे. ओके, तसेच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, thank you सर्वांचे.